प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी आज येवला लासलगाव मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. येवले शहरामध्ये अनेक मतदान केंद्रावर महिलांसह युवकांचा अभूतपूर्व उत्साह दिसून आलाय. विविध पक्षांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणावर मतदारांना प्रोत्साहित करताना दिसून आले. यामुळे सकाळच्या सत्रामध्ये देखील विविध मतदान केंद्रांबाहेर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील येवला मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का वाढला होता. यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता जाणकारांनी वर्तवली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी आयुब शाह, येवला.